मुंबईमध्ये पावसानं थैमान घातलेला आहे. मंत्रालय परिसर जलमय झालेला आहे. सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. मंत्रालयातील कर्मचाऱ्यांना पावसाचा फटका बसलाय. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मुंबईमधली दृश्य आपण पाहणार आहात. मंत्रालय परिसर हा पूर्णपणे जलमय झालेला आहे. सखल भागात पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे मंत्रालयामध्ये जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा फटका बसलेला आहे. सर्वत्र पाणीच पाणी मुंबईमध्ये झालेलं आहे आणि मंत्रालयामधली ही दृश्य आपण पाहतोय. गुडघाभर पाण्यातून या सर्व कर्मचाऱ्यांना वाट काढावी लागते आणि त्यांना ऑफिसला जावं लागतंय. कार्यालयामध्ये सध्या ते जात आहेत. मोठ्या प्रमाणावर पाऊस होत आहे आणि पुढचे तीन ते चार तासात जोरदार पावसाचा अंदाज सुद्धा हवामान खात्यानं वर्तवलेला आहे आणि त्यामुळे मंत्रालय परिसर सध्या जलमय झालेला पाहायला मिळतो आणि यातूनच या कर्मचाऱ्यांना वाट काढावी लागते. गुडघाभर पाणी साचलेलं आहे. या परिसरामध्ये मोठी वर्दळ असते. मंत्रालयामध्ये मंत्री सुद्धा येत असतात, त्याचबरोबर मंत्रालयाचे कर्मचारी सुद्धा येत असतात. मोठ्या प्रमाणावर वाहनांची इथे ये जा असते आणि सध्या याच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांची त्रेधा तिरपीट उडाली आहे. मे महिना आहे आणि या मे महिन्यामध्येच मोठ्या सं मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे सध्या मुंबईकरांना अचानक पावसाचा हा त्रास सहन करावा लागतोय. या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात मंत्रालय परिसरामध्ये पाऊस झाला आणि संपूर्ण परिसर आता जलमय झालेला आहे.
श्वेता, बरोबर आहे. तर मंत्रालयाच्या नजीकच्या परिसरामध्ये आता पाणी भरायला सुरुवात झाली आहे. चर्चगेट किंवा कुलाबा साईडच्या एरियामध्ये सुद्धा आता मोठ्या पाणी साचायला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. रस्त्याच्या कडेला हे पाणी साचलं आणि मंत्रालयात जाणाऱ्या कर्मचाऱ्यांची सुद्धा यामुळे काही प्रमाणात धावपळ आपल्याला पाहायला मिळते. एकंदर जनजीवनावर मोठ्या प्रमाणात या पावसाचा परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळते. साडे अकरा पर्यंत प्रशासनाकडून हवामान खात्याचा हा खरं तर अलर्ट पावसाच्या संदर्भातला देण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरच पावसामुळे मुंबईकरांचं जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत व्हायला सुरुवात झाली असं देखील दिसतंय. रेल्वे असेल किंवा रस्ते वाहतूक असेल यावर देखील याचा मोठा फटका आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मंत्रालय परिसरातील ही दृश्य आज सकाळची आहेत आणि त्यातून कशा प्रकारे या ठिकाणी पावसामुळे पाणी साचलंय हे या दृश्यांमधून स्पष्ट होतंय. श्वेता.
अगदी धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. मंत्रालय परिसरातली ही दृश्य, गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि याच पाण्यातून महिला असतील, पुरुष असतील, या सर्वांना वाट काढत आपल्या कार्यालयामध्ये जावं लागतंय.
Zee चोवीस तास.